सो नमस्कार, कसे आहात? मजेत आहात ना? तर परत एकदा तुमचं दिव्या व्लॉग्समध्ये स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज मी जाणार आहे, मी म्हणजे आम्ही सगळे जाणार आहोत उज्जैनला महाकाल दर्शनासाठी. तर व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता 10:30 वाजलेत आणि आम्ही जेवायला थांबतो इकडे.
आमटीची भाजी.
भाजीची आमटी असलेली आहे.
अजून काय?
नंतर ठेचा फ्राय, व्हेज मखमली, पनीर बटर मसाला.
आपल्याला काय खायचं?
आपल्याला मी तर म्हणतो भेंडी फ्राय घेऊ एक.
आपल्याला.
हा, आणि एक दाल खिचडी.
बास, मेरे को दाल खिचड़ी और सूप बास हो गया.
काय घेणार बोल ना भाजी? आपण एवढं सांगितलं तुम्हाला, पालक पण.
तर आम्ही जस्ट जेवण केलं आणि आता निघतोय. आता कोणतं तरी गाव आहे, नाव नाही माहिती त्याचं, तिथं जेवणासाठी थांबलेलो होतो आम्ही. हॉटेल असं छान होतं हॉटेल आणि जेवण पण छान होतं. तर चला भेटूया आता थोड्या वेळात. तर रात्री आमचं जेवण वगैरे झालं आणि हॉटेलमधून आम्ही निघालो आणि रात्री मी झोपून गेल्यानंतर काही व्हिडिओ वगैरे शूट नाही केला. आणि हा मध्य प्रदेशमधला सकाळचा 5:45चा व्ह्यू आहे. एकदम सुंदर असं वातावरण होतं, थोडंसं आभाळही आलेलं आणि खूप छान गार हवा सुटली होती. आणि तुम्ही.
तर गुड मॉर्निंग. आता आम्ही पोहोचलेलो आहोत ओंकारेश्वरच्या थोडंसं अलीकडे. इथून काहीतरी 10-15 मिनटं अंतरावर ओंकारेश्वर आहे. गावाचं नाव माहीत नाही काय काय आहे ते. तर मग थोडंसं इथं फ्रेश व्हायला थांबलो. आता इथून आम्ही निघणार आहेत ओंकारेश्वरचं दर्शन करायला. आणि इथलं वातावरण दाखवते तुम्हाला मी, खूप मस्त वाटतंय. हे बघा, पूर्ण ग्रीनरी आहे, गार्डन आहे इकडे. आणि इकडे आहे हॉटेल. हॉटेल मला काही एवढं काही रूम आवडली नाही आहे खूपच. वॉशरूम एवढं खराब होतं ना, पण ॲडजस्ट केलं. तर बाकीचे आवरत आहेत अजून. आता जस्ट आम्ही चहा पिला, आता फोटोशूट करणार आहे इकडे गार्डनमध्ये. आणि इकडे आहेत काकू. काकू, हाय करा. घ्यायचं का? इकडे गुलाबाचं फूल. काकूंचं चाललंय इकडं फुलं चोरायची. फुलं चोरतायत बघा. झालं. तर निघालोय आम्ही आता ह्याच्यासाठी, ओंकारेश्वरसाठी. गाडीमध्ये बसलाय सगळेजण.
कॅश 500 आहे, ऑनलाईन आहे.
आम्ही ओंकारेश्वर मंदिराजवळ पोहोचलो आणि तिथं एका हॉटेलमध्ये नाश्ता करायला थांबलो. आणि इथे ह्यांचं ऑर्डर द्यायचं चालू होतं आणि मध्येच मजाक मस्ती पण चालू होती.
आणि हे आहे मंदिराजवळचं सुंदर असं ब्रिज. तुम्ही बघू शकता आजूबाजूला खाली पाणी पण आहे, लोक बोटिंगनी पण जातात, पण आम्ही चालतच ब्रिज क्रॉस करून गेलो आणि थोडेफार फोटोज पण काढले इथे. आणि हे आहे ओंकारेश्वरचं मंदिर. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते इथून. तर फायनली आमचं ओंकारेश्वरचं दर्शन झालेलं आहे.
बोलायला लागला बघा गर्लफ्रेंडला.
खूप गर्दी होती आणि आता कुठं बरं वाटलं.
माहिती नाही.
तर आता बघू पुढे, आता आम्हाला उज्जैनला जायचंय.
काय का?
आज ती कोणाकोणाची?
एक बहुत बारिश चालू हो गया.
तिकडे आतमध्ये पाणी घेऊन गेलो होतो. नंतर बोलतो ह्याच्या पुढे गेला ना पाणी घेऊन, ते बाटली घेऊन मलाच मारतील लोक.
का?
गर्दी कैसे?
लागत होतं ना सगळ्यांना ते.
ती बाई तर मध्ये घुसते घुसते घुसते.
हा ना, ती मागची ओ चलो ना, तिला बोललं क्या ऊपर से कूद के जाऊ क्या,
काय होई असं?
ड्राइवर.
कूद के जाऊ क्या म्हणलं.
बामे खड्डा बहुत बड़ा है.
तर गाईज फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत उज्जैनसाठी.
गायांनो, ये देखो कैसा.
आणि तुम्ही बघू शकता किती पाऊस पडलाय आणि काका इकडं भिजले, त्यांनी पूर्ण शर्ट काढून बसले.
खरंच काय पण.
तर व्हिडिओ स्किप नका करू, बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.